नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, ज्याच्या अनुसार एकतीस ऑक्टोबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार आहेत या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. हो मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे, ज्याच्या अनुसार आता एकतीस ऑक्टोबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार आहेत या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. पण इथं एक प्रश्न उपस्थित झाला की अखेर इथून एकतीस ऑक्टोबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये नक्की कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. जर आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात सुद्धा हाच प्रश्न निर्माण झाला असेल, जर आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना आवडल्यासारखा वाटेल तिथंच लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, ज्याच्या अनुसार एकतीस ऑक्टोबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार आहेत या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. चला तर मग आपण सर्वजण बघूयात की इथून एकतीस ऑक्टोबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार आहेत या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये होत असणारी नवीन सोयाबीनची आवक ही अत्यंत कमी आहे. सध्याच्या कंडिशनला जे जुनं म्हणजे मागच्या वर्षीचं सोयाबीन येत आहे त्याला मिळणारा बाजारभाव हा सध्याच्या कंडिशनला चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल मिळत आहे आणि नवीन हंगामातील जे सोयाबीन आहे ते किरकोळ स्वरूपात येत असल्यामुळे याचा बाजारभाव सध्याच्या कंडिशनला अस्थिर आहे. परंतु इथून पुढच्या दोन आठवड्यामध्ये सोयाबीनची कापणी ही बऱ्यापैकी आटोपून जाईल आणि त्यानंतर सोयाबीनची विक्री मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात सुरू होईल.
तेव्हा सोयाबीनचा बाजारभाव हा खऱ्या अर्थानं किती राहू शकतो हे जाणून घेणं गरजेचं आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, ऑक्टोबर महिन्यात जे सोयाबीन विक्रीसाठी येणार आहे त्याच्यामध्ये मॉइश्चरचं प्रमाण अधिक असण्याची दाट शक्यता आहे. मग अशा परिस्थितीमध्ये ऑक्टोबर महिन्यात ज्या सोयाबीनमध्ये मॉइश्चरचं प्रमाण अधिक आहे त्याला मिळणारा दर हा कमी मॉइश्चर असणाऱ्या सोयाबीनला मिळणाऱ्या दरापेक्षा या ठिकाणी कमीच असणार. मग या सर्व घडामोडींचा विचार केला तर ऑक्टोबर महिन्यात आपण जर विचार केला तर जुन्या म्हणजे मागच्या वर्षीच्या सोयाबीनला चौवेचाळीसशे ते शेहेचाळीस रुपये प्रति क्विंटल दर मिळेल. आणि जर नवीन हंगामातील सोयाबीनचा विचार केला तर नवीन हंगामातील सोयाबीनला मिळणारा बाजारभाव हा अडतीसशे ते बेचाळीसशेच्या दरम्यान असेल. जर आपलं सोयाबीन ओलसर अतिप्रमाणात असेल अथवा डॅमेज माल असेल तर बाजारभाव याहीपेक्षा कमी मिळू शकतात किंवा त्याच्यामध्ये आपण बऱ्यापैकी वाळवले, मॉइश्चर बऱ्यापैकी कमी केले तर मग बाजारभाव त्रेचाळीसशे चौवेचाळीसशेपर्यंत मिळू शकतो. म्हणजे तुमच्या सोयाबीनचं मॉइश्चर हे नक्की किती आहे यावरती दर अवलंबून आहेत एवढं मात्र लक्षात ठेवा. परंतु एक गोष्ट खात्रीनं सांगतो की सोयाबीनचा बाजारभाव हा तुम्हाला यंदाच्या वर्षी मॉइश्चर व्यवस्थित झाल्यानंतर साडेचार हजाराच्या वर दिसणार याबद्दल दुमत नाही. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत माझ्या तमाम शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.